हे बघा, माझं कोणाबरोबरही भांडण नाही. फक्त लोकांच्या हिताविरोधात कोणी जरी असलं तर मी आवाज उठवतो. ते काय माझं पर्सनल काय नाही. आणि त्या बद आणि जे जे ज्या लोकांच्या हिताचा विचार करतात त्या सगळ्यांबरोबर माझं म्हणजे मनोमिलन म्हणण्यापेक्षा त्यांच्याशी मी सहमतच आहे. मी थोडी म्हणतो की माझ्या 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 विचाराशी तुम्ही सहमत राहा. शेवटी लोकप्रतिनिधी ह्या नात्याने ज्यावेळेस लोक आपल्याला निवडून देतात, मग ते कोण असेल, मग आमदार, खासदार, मंत्री बिंत्री हे ते, किंवा मग तुमचं झेडपी, पंचायत समिती, नगरसेवक, लोकांची अपेक्षा असतात की लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून जास्तीत जास्त जेव्हा आपण निवडून देतो लोकांची सेवा व्हावी. आणि त्यात सगळ्यात मोठं म्हणजे लोकांना एकत्र ठेवणं हे सगळ्यात म महत्त्वाचं आहे. नाहीतर मला सांगा ना, आता शिवा छत्रपती शिवाजी महाराजांचंच बघा ना, संपूर्ण त्यांचं अख्खं संपूर्ण आत्मचरित्र वाचलं, त्यांनी कधी भेदभाव केला नाही की हा इकडं तिकडं तिकडं, असं नसतं काय.